नमस्कार सर्वांना, स्वामी हस्त यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की जुलै महिना चालू झालेला आहे, पाऊस देखील चांगला चालू झालेला आहे. तर जुलै महिन्यातला आपला पहिला आठवडा आपल्याला कसा जाईल हे आज आपण बघूया. इथे मी 1, 2 आणि 3 असे सेट केलेले आहेत. तर पहिला सेट असेल आपला हेल्थसाठी, ठीक आहे. हेल्थसाठी आपण एक कार्ड काढणार आहोत की जुलै महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये आपली हेल्थ कशी असेल. दुसरा आपण कार्ड काढणार आहोत की जॉब आणि करिअर रिलेटेड तुमचा हा आठवडा कसा असेल, ठीक आहे, म्हणजे नोकरीच्या संदर्भात तुमचा आठवडा कसा असेल. आणि तिसरा आपण बघणार आहोत की ह्या आठवड्यामध्ये तुमचे पैशांच्या संदर्भातील काय प्रिडिक्शन आहेत, ठीक आहे, पैशांसाठी हा आठवडा कसा असेल. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण फर्स्ट कार्ड काढूया. हे एक आपण कार्ड काढलेलं आहे, हे कार्ड आहे हेल्थसाठी, ठीक आहे. दुसरं कार्ड आपण काढलेलं आहे नोकरीच्या संदर्भातील आणि तिसरं कार्ड आपण काढणार आहोत तर ह्या आठवड्यामध्ये तुमच्याकडे पैसा कसा असेल किंवा लक्ष्मी कशी असेल. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हेल्थचं कार्ड काढूया. हेल्थसाठी म्हणजे तुमची ह्या आठवड्यामध्ये आरोग्य कसे असेल, तर त्यासाठी कार्ड आलेले आहे. ओके, कार्ड आहे नाईन ऑफ सॉर्ड्सचे. आता हे कार्ड आपल्याला काय सांगते? ओके, हेल्थच्या रिलेटेड आपलं हे कार्ड आलेलं आहे नाईट ऑफ सॉर्ड्सचे. तर हे कार्ड आपल्याला काय सांगते? तर हे कार्ड आपल्याला हे सांगते की <clears throat> हे कार्ड वाचनामध्ये आल्यास आपण हे बोलू शकतो की ही व्यक्ती फार महत्त्वाकांक्षी आहे, ठीक आहे. आणि हे एक टाईमलेस रीडिंग आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही हे कार्ड बघत असाल तेव्हा तुम्ही हे कार्ड स्वतःशी रिझोनेट करू शकता. तर <clears throat> या आठवड्यामध्ये <clears throat> sorry, या आठवड्यामध्ये तुमचं हेल्थ वाईज असं असेल की ह्या आठवड्यामध्ये तुमची हेल्थ बऱ्यापैकी चांगली असणार आहे. आणि कुठलेही दुसरा जर आजार असेल किंवा सर्दी खोकला असेल, ताप असेल, छोटे मोठे काहीही आजार असतील तर हे ह्या आठवड्यामध्ये तुमचे क्युअर होणार आहेत आणि तुम्ही आजारापासून मुक्ती मिळणार आहे. म्हणजे नाईट ऑफ सॉर्ट्समध्ये आपण असं म्हणतो की ज्या काही गोष्टी आहेत त्या पाठीमागे सोडून पुढचा प्रवास आपण करणार आहोत. त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये मोठे चेंजेस येऊ शकतात की तुमचं जर आजार काही मोठा असेल किंवा काय असेल तर तो क्युअर पण होईल. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्हाला जर मार्ग सापडत नसेल की कुठल्या डॉक्टरकडे जायचं, काय करायचं, तर ते मार्गसुद्धा तुम्हाला सापडतील आणि तुमच्या आरोग्याचे योग्य ते निदान होईल आणि तुमचा जो काही आजार असेल त्याचं योग्य निदान होईल, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल आरोग्याच्या बाबतीमध्ये, ठीक आहे.
दुसरं कार्ड आपण काढलं होतं ते होतं आपलं नोकरीच्या संदर्भामध्ये. नोकरीच्या संदर्भात अतिशय छान असं कार्ड आलेलं आहे. द स्टारचं कार्ड आलेलं आहे. खूप सुंदर असं कार्ड आलेलं आहे. आता हे कार्ड अत्यंत शुभ आहे. तुमच्या नोकरीच्या संदर्भातील ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्णपणे ह्या आठवड्यामध्ये सॉल्व्ह होणार आहेत. आणि हे कार्ड हे इंडिकेट्स करतं की तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येणार आहे. तुमचे कलिग्स असतील ऑफिसमध्ये किंवा तुमचे बॉस असतील किंवा तुमचे नोकरीच्या संदर्भातील काहीही अडचणी असतील तर तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये खूप चांगला असा प्रतिसाद मिळणार आहे. जॉब देखील लागू शकतो आणि जॉबमध्ये प्रमोशन देखील होऊ शकते आणि अप्रायझल देखील येऊ शकते. म्हणजे या आठवड्यामध्ये तुम्हाला खूप छान असा रिस्पॉन्स मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शक कार्ड आहे. म्हणजे कोणी ना कोणीतरी तुम्हाला जॉबच्या रिलेटेड, नोकरीच्या रिलेटेड हे मार्गदर्शक म्हणून कोणतरी तुम्हाला भेटेल जी व्यक्ती. आणि हे 7 स्टारचं कार्ड आहे. 7 स्टार म्हणजे सातही चक्र आपली ॲक्टिव्ह आहेत या आठवड्यामध्ये. त्यामुळे तुम्ही जॉबसाठी, नोकरीसाठी किंवा कुठल्याही बाहेर देशात जरी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तरी तुम्ही या आठवड्यामध्ये करू शकता. म्हणजे खूप छान असं पॉझिटिव्ह कार्ड आहे. हा आठवडा नोकरीच्या संदर्भात तुमचा खूप छान जाणार आहे. तिसरं आपण कार्ड काढलेलं आहे. तर तिसरं कार्ड आहे पेज ऑफ सॉर्ट्सचं. हे देखील चांगलं कार्ड आहे. म्हणजे तुम्हाला पैशांच्या बाबतीत काहीतरी गुड न्यूज मिळणार आहे किंवा पैशांच्या बाबतीमध्ये तुम्ही काहीतरी चांगले प्लॅनिंग करणार आहात की इन्व्हेस्टमेंटचे प्लॅनिंग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठून ना कुठून तरी तुम्हाला चांगल्या गोष्टीची माहिती मिळेल की जेणेकरून तुमचा पैशाची ग्रोथ होईल आणि पैशाचा फ्लो वाढेल. हे सगळ्यात महत्त्वाचं कार्ड आहे ते म्हणजे लॉजिकली आणि खूप पेशन्सली तुम्ही पैशांच्या बाबतीमध्ये विचार करणार आहात आणि पैशाचा फ्लो वाढवणार आहात. तर ही झाली आपली 3 कार्ड. म्हणजे हा आठवडा, जुलै महिन्यातील हा आठवडा तुम्हाला खूप छान असा जाणार आहे. कुठल्याही प्रकारच्या अडचणी इथे मला दिसत नाही आहेत. आपलं आरोग्याचं कार्ड पण छान आलेलं आहे, आपलं करिअरचं, नोकरीचं कार्ड पण छान आलेलं आहे आणि आपलं पैशांच्या संदर्भातील कार्ड देखील छान आलेलं आहे. म्हणजे तीनही कार्ड पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळे जुलै महिन्यातला पहिला आठवडा तुम्हाला खूप छान जाणार आहे. धन्यवाद.